नमस्ते फ्रेंड्स, आज आपण उन्हाळी वाळवणातील तांदळाच्या पिठापासून चटपटीत अशी अगदी सोप्या पद्धतीने पालक चकली बनवतोय. या चकल्या पहा काय दुप्पट तिप्पट अशा फुललेल्या आहेत. रंग पण सुरेख आणि खुसखुशीत अशा या पालक चकल्या बनवून तयार होतात. उन्हाळा म्हटलं की प्रत्येकजण असे वेगवेगळे पापड रेसिपीज ट्राय करत असतात. त्यातीलच एक सर्वात सोपा प्रकार परफेक्ट प्रमाणासह आपण बनवतोय. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी प्रत्येक व्हिडिओला एक लाईक नक्कीच करत जा, कारण प्रत्येक व्हिडिओ खूप मेहनतीने बनवलेला असल्यामुळे तुम्ही एक लाईक केलं तर त्याने मला प्रोत्साहन मिळत असतं. अशाच नवनवीन आणि सोप्या झटपट रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूलाच असलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे मग सगळ्याच व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. सर्वात आधी पालक चकली बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते आपण बघूया. पालकची जुडी स्वच्छ धुवून साफ करून इथे मी बारीक अशी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. तर एक वाटी इथे मी पालक वापरणार आहे. आजच्या या चकल्या आपण पाव किलोच्या प्रमाणात बनवत आहोत, तर त्यासाठी इथे मी एक वाटी पालक वापरणार आहे. आता एक वाटी पालकसाठी इथे मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ कसं बनवायचं, हे पीठ रेडीमेडसुद्धा बाजारामध्ये विकत मिळतं. रेडीमेड पिठाच्या ऐवजी घरीच हे पीठ मी तयार केलेलं आहे. तर हे मी तयार कसं केलं ते तुम्हाला सांगते. इंद्रायणी किंवा कुठल्याही चिकट स्वरूपाचा तांदूळ आपल्याला इथे वापरायचा नाही. रेशनचा तांदूळ किंवा साधे कुपनाचे तांदूळ जे असतात तर ते वापरले तरीसुद्धा चालेल. आता हे तांदूळ मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घरामध्येच फॅनखाली सुकवले आणि त्यानंतर गिरणीमधून छान असे दळून आणलेले आहेत. अशा पद्धतीने हे मी पीठ घरीच तयार केलेलं आहे. पुढील सर्व साहित्य आपण एकाच चमच्याने मोजून घेणार आहोत, कारण हा चमचा जो आहे तो सर्वांकडेच अवेलेबल असतो, त्यामुळे ह्याच चमच्याने आपण साहित्य मोजतोय. 1 चमचा लसूण आणि इथे हिरव्या मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. 2 चमचे इथे पांढरे तीळ वापरायचे आहेत. त्यानंतर इथे भाजलेली जिरा मी त्याची पावडर करून घेतली मिक्सरमध्ये आणि ती इथे आपल्याला वापरायची आहे. त्याऐवजी तुम्ही संपूर्ण अख्खे जिरे घातले तरी पण चालेल. पाव चमचा पापडखार घालायचा आहे आणि अर्धा चमचा इथे मीठ वापरायचं आहे. पापडखार घातल्यामुळे चकल्या आपल्या खुसखुशीत बनून तयार होणार आहे, त्यामुळे पापडखार आवश्यक घालावा. आता पुढची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी एक जाड तळाची आणि पसरट अशी मोठी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि आपण ज्या भांड्याने इथे पीठ मोजलं किंवा तुम्ही ज्या वाटीने पातेल्याने पीठ मोजाल तर त्या भांड्याने किंवा पातेल्याने इथे आपल्याला 2 भांडे पाणी घालायचं आहे कढईमध्ये. मोठ्या गॅसच्या फ्लेमवरती ह्या पाण्याला छान असे दणकून कडकडीत उकळी काढून घ्यायची. अशा पद्धतीने पाण्याला उकळी आल्यानंतर काय करायचंय, एक वाटी किंवा प्लेटनी थोडंसं हे पाणी बाजूला असं काढून घ्यायचंय, कारण काय होतं ना, कधी कधी तांदूळ जुना असतो किंवा नवीन असतो, तर तांदळाच्या क्वालिटीवरती हे पाण्याचं प्रमाण ठरणार आहे. म्हणूनच थोडंसं पाणी अगदी वाटीभर किंवा एखादी प्लेटभर तुम्ही बाजूला काढून ठेवा, लागलं तर नंतर तुम्ही घालू शकता. आता काय करायचं आहे, ह्यामध्ये सर्व जे आपण मसाले काढले होते ना बाजूला, तर सर्वच मसाले या कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर लगेचच पालकची पेस्ट देखील घालायची आहे आणि पाण्याला पुन्हा मस्त अशी खळखळून उकळी काढून घ्यायची अगदी फास्ट गॅसवरती. पालक काय अगदी आपल्याला खूप जास्त शिजवून घ्यायचा नाही, कारण मग पालक जास्त शिजवला ना की तो काळा पडण्याची खूप शक्यता असते. म्हणूनच फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे. लाटण्याच्या मदतीने हे संपूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो असं लाटण्याचाच वापर करा, कारण आपण जी खिशी घेणार आहोत तर ती खिशी घेण्यासाठी लाटण्याचा अगदी छान उपयोग होतो. आता या पाण्याला हलकीशी उकळी आल्यानंतर आपण जे तांदळाचं पीठ काढलं होतं ना, तर ते पीठ या कढईमध्ये असं सोडून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडंसं अगदी हे पीठ घालायचं आहे, कारण मग गुठळ्या किंवा गाठी होऊ नयेत. तर इथे थोडं थोडंसं पीठ ॲड करत जायचं आहे आणि लाटण्याने लगेचच खाली असं हे मिश्रण मिक्स करत जायचं आहे एकसारखं. आणि ह्या वेळेला काय करायचं आहे की गॅसची फ्लेम अगदी स्लोच ठेवायची आहे ज्यावेळेस आपण पीठ ॲड करतोय त्यावेळेस, कारण मग जर का गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर हे पीठ लगेचच तळाशी जाऊन करपू शकतं. अगदीच मंद आचेवरती सतत हलवत आपल्याला हे पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे या मिश्रणामध्ये. तांदळाच्या पिठाच्या जर का काही गाठी झाल्या असतील तर त्या लाटण्याच्या मदतीने असं गोल गोल फिरवून त्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. संपूर्ण मिश्रण एकसारखं असं ढवळत राहायचंय, जेणेकरून ते एकसारखं असं मिक्स होऊन जाईल. आता हे जे पीठ आहे ना, आपण कुकरमध्ये किंवा वाफेवरती शिजवणार नाही आहोत, त्यामुळे पूर्णपणे अर्धा तास आपल्याला हे पीठ असं एकसारखं मध्ये मध्ये 2 ते 3 वेळा हलवून घ्यायचे आणि शिजवूनच घ्यायचं आहे प्रॉपर. असं जर का आपण पीठ नाही शिजवलं तर काय होईल की आपल्या चकल्या इथे तुटतील किंवा चकल्या पडणारच नाहीत, त्याचे तुकडे वगैरे पडू शकतात. म्हणूनच पीठ आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. संपूर्णपणे याच्यातल्या गाठी निघून गेल्या आणि हे पीठ असं एकजीव झाल्यासारखं वाटलं ना, तर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटं मध्ये मध्ये हे आपल्याला 2 ते 3 वेळा चेक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, असं 2 ते 3 वेळा करायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला हे पीठ पूर्णपणे इथे शिजवून घ्यायचं आहे. ही स्टेप करत असताना पीठ खाली लागणार तर नाही ना, तर याचीही इथे काळजी घ्यायची आहे. म्हणूनच गॅसची फ्लेम शक्य तितकी कमी करायची आहे आणि अगदी स्लो गॅसवरती आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. लाटण्याच्या मदतीने संपूर्णपणे हे मिश्रण तळापासून असं हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. palak chakli बनवण्यासाठीची ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे, म्हणूनच पीठ खाली लागू न देता लाटण्याने असं मध्ये मध्ये सतत असं हलवत राहायचं आहे. बरोबर अर्ध्या तासाने हे पीठ असं चेक करायचं आहे, पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि लाटण्याला जे पीठ लागले ना तर ते असं काढून बघायचं. जर का पीठ हाताला चिकटलं नाही तर समजायचं आहे की आपलं इथे पीठ अगदी व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. पीठ पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे पीठ सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे चमच्याच्या मदतीने. आता इथे पुढची प्रोसेस करूया. तर त्यासाठी इथे मी चकलीचा साचा किंवा सोऱ्या घेतलेला आहे. चकली बनवताना जो साचा असतो ना तर त्याची करकरीत जी बाजू असते तर ती आतल्या बाजूने करायची आहे, म्हणजे चकली अगदी मस्त काटेरी बनवून तयार होते. तर अशा पद्धतीने हा साचा मी सेट करून घेते आणि त्यामध्ये जितकं मावेल आणि जितकं बसेल तितकं पीठ यामध्ये मी घालून घेते. पीठ घालण्याच्या अगोदर साच्याला थोडंसं तेलाचा हात लावून घेतला तरीसुद्धा चालेल.
आता हा साचा पूर्णपणे इथे सेट करून घेतल्यानंतर एका प्लास्टिकच्या कागदावरती इथे मी या चकल्या लगेचच पाडून घेणार आहेत. कागदाला तेलाचा हात वगैरे लावण्याची आवश्यकता नाही, कारण या चकल्यांना नंतर मग तेलाचा वास लागू शकतो, म्हणून साच्याला फक्त सुरुवातीला 1 ते 2 थेंब तेलाने ग्रीसिंग करून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त तेलाचा वापर करायचा नाही. तर तुम्ही इथे बघू शकताय अगदी मस्त आपल्या या चकल्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. अगदीच तुटल्या वगैरे नाही आहेत किंवा तुकडे वगैरे पडलेले नाही आहेत. मस्त अशा चकल्या गोल गरगरीत अशा बनवून तयार झालेल्या आहेत. लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही या चकल्या बनवू शकता तुमच्या आवडीनुसार. तुम्ही सुद्धा या चकल्या बनवताना पीठ आणि पाण्याचा अगदी परफेक्ट प्रमाण घ्या आणि त्याचबरोबर पीठ शिजवतानाचं परफेक्ट टायमिंगसुद्धा घ्या, तर तुमच्यासुद्धा चकल्या इथे मस्त खमंग आणि खुसखुशीत अशा बनवून तयार होतील. पहिल्या दिवशी तर या चकल्या मी गॅलरीमध्येच फॅनखाली वाळवल्या आणि दुसऱ्या दिवशी मात्र 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये ह्या चकल्या मस्त अशा वाळवून घ्यायच्या आहेत. असं केल्यामुळे काय होतं ना की ह्या चकल्या वर्ष ते 2 वर्ष आरामशीर हवाबंद डब्यामध्ये टिकायला मदत होते. व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाल्यामुळे इथे मी वाळवून तयार झालेल्या चकल्यांचा फोटो ॲड केलेला आहे. आता इथे आपण चकल्या लगेच तळून बघूयात. तर तळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की या चकल्या अगदी मस्त खमंग आणि खुसखुशीत अशा बनवून तयार होतात. चकल्या तळतानाची अगदी महत्त्वाची स्टेप म्हणजे तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं आणि चकल्या तळताना गॅसची फ्लेम इथे मोठीच ठेवायची आहे. मोठ्या गॅसवरतीच आपल्याला ह्या चकल्या अशा पटापट तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकताय कढईमध्ये घातल्याबरोबरच या चकल्या अगदी दुप्पट तिप्पट अशा फुलून तयार झालेल्या आहेत. आता या चकल्या लगेचच उलटपलट केल्यानंतर एका मोठ्या झाऱ्यामध्ये तेल निथळून घेण्यासाठी काढून घेऊयात. सेम पद्धतीने इथे मी काही चकल्या तळूनच घेते. चकल्यांचा आकार, रंग तुम्ही तर बघू शकताय अगदी मस्त आणि जबरदस्त असाच आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या चकल्या या उन्हाळ्यामध्ये नक्कीच करून बघा. खमंग, खुसखुशीत आणि चटपटीत अशा या चकल्या बनवून तयार होतात. रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि घरातीलच साहित्यामध्ये बनवून तयार होत असल्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक तर नक्कीच करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर नक्की करा. आपल्या चॅनेलवरती मी उपवासाचे पापड, डाळींचे सांडगे, बाजरीचे खारवडे, कुरडया पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या आहेत. त्याचबरोबर आणखी काही पापड रेसिपीजसुद्धा मी चॅनलवरती शेअर केलेल्या आहेत. या सर्वच रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने कशा बनवता येतील ते सुद्धा अगदी मी सांगितलेलं आहे. त्यामुळेच या सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. तुमचं असंच प्रेम माझ्या सर्वच व्हिडिओंना भेटू द्या, म्हणून तुम्ही सर्वच व्हिडिओ चॅनलवरती जर का पाहिले नसतील तर नक्की जाऊन बघा. तांदळाच्या पिठाची खमंग, खुसखुशीत आणि चविष्ट अशी चकली रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूया तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.